नमस्कार मी प्रदीप जाधव तुम्ही आवाज वंचित बहुजनांचा गायरण जमीन प्रश्न मार्गी लागणार वंचित बहुजन आघाडीचे आश्वासन कळमनुरी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गाव मारवी आणि वाकोडी येथील शेतकरी बांधवांनी गायरण जमिनी विषयक प्रश्न घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या कळमनुरी तालुका संपर्क कार्यालयाला भेट दिली शेतकऱ्यांनी सांगितले की गायब जमीन गेल्या साठ वर्षापासून त्यांच्या ताब्यात असल्या तरी ती अद्याप नाही त्यामुळे शासकीय लाभ मिळत नाही तर वाकोडी येथील शेतकऱ्यांनी म्हटले की शासनाने जमीन दिल्या असल्या तरी ती पोट खराब दाखल असल्याने कोणताही सुविधा मिळत नाही त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे या सर्व तक्रारी दखल घेत म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे कळमनुरे तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांनी शेतकऱ्यांच्या सविस्तर चर्चा केली ते म्हणाले हा प्रश्न शासन दरबारी अंतिम टप्प्यात असून एका महिन्यात स्वरूपी तोडगा निघेल वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे या प्रसंगी शेतकरी बांधवने संघटनेच्या प्रयत्नांचे कौतुक करत आभार व्यक्त केले कळमनुरी तालुक्यातील गायरान जमिनीचा शासनाने ज्या गायरान जमिनी शेतकऱ्यांना वहिती करण्यासाठी शेती कसून पोट भरण्यासाठी जेवढी दिल्या होत्या गेली अनेक वर्षापासून बौरगाव मधला प्रश्न मोठा झाला होता बऊर गावामध्ये शेतकऱ्यांना शासनाने जमिनी तर दिलेल्या आहेत परंतु पोट खराब मध्ये ही गायरान जमीन गेली असल्यामुळे त्यांना शासनाची कोणतीही सुविधा म्हणजे पीक कर्ज असतील शासनाच्या दिलेल्या विहिरी असतील इतर शासनाच्या शेतीविषयक सुविधा असतील या भेटत नव्हत्या हो वंचित बहुजन आघाडीने गेली सहा महिन्यापासून ते आठ महिन्यापासून सतत या गोष्टीचं फॉलोअप घेतलं शासनाला वेळोवेळी शासनाकडे पत्रव्यवहार केला आणि अंतिमरित्या जिल्ह्यामधील पहिलं असं बोरगाव आहे त्या बोरगावामध्ये गावामध्ये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी शासनाने दिलेल्या जमिनी हा पोटखराबमधून वहितीमध्ये आला त्याला आकारणी झाली आणि हा प्रश्न बोरगावातील शेतकऱ्यांचा कायमचा त्यांचा हा प्रश्न सुटलेला आहे आणि भोगोडदार दोन मधून एक मध्ये घेण्याची सुद्धा प्रक्रिया काही महिन्यातच ती सुद्धा पूर्ण होईल त्यामुळे भोर गावातल्या शेतकऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीचे आभार सुद्धा मानले त्यामुळे तालुक्यातल्या मी सर्व गायरान जमीनधारकांना ज्यांना शासनानं जमिनी वाटप केलेल्या शेत शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडी कळमनुरी संपर्क का कार्यालयाशी संपर्क साधावा ज्यांच्या पोट खराब मध्ये जमिनी आहेत ज्यांना त्यावरती कोणत्याही शासनात सुविधा भेटत नाहीत ज्यांच्या भुगुडदार दोन मध्ये जमिनी आहेत त्यांनी वंचित भोजन आघाडी तालुका संपर्क संपर साधावा वंचित आघाडी पूर्ण ताकदीने हा प्रश्न शासन दरबारी आपला मार्गी लावे धन्यवाद आवडला असेल तर लाईक करा मित्रांना शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका कारण हा आहे आवाज वंचित बहुजनांचा तुमचा हक्काचा आवाज